विकासाला आमचा विरोध नाही, पण विकास अशाच ठिकाणी व्हावा जिथे शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स, म्हणजे शेवटचा शेतकऱ्याचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत लँड ॲक्विजिशन कुठल्याही उप उपक्रमासाठी सरकारने करू नये.
पोलीस अधीक्षकांनी ग्रामस्थ शिष्टमंडळ यांची बैठक झाली, काय यामध्ये तोडगा निघाला?
एकतर काल सगळ्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी काल संध्याकाळी मी purandar ला आले होते. सविस्तर काल चर्चा झाली आणि दोन तीन निर्णय आम्ही सगळ्यांनी ग्रामस्थ म्हणून घेतले. पहिला मुद्दा की हा कुठलाही हे काम करत असताना कुठलाही राजकीय पक्ष किंवा ह्याच्यात सहभागी होणार नाही. आम्ही माणुसकी आणि पुरंदरवासी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि एक कृती समिती त्यांनी तयार करावी आणि कृती समिती सरकारशी बोलेल. त्यानंतर आम्ही एकत्र मिळून ठरवलं होतं की मी स्वतः आज सकाळी श्री या भागातले लोकप्रतिनिधी श्री विजय शिवतरेजी, त्याच्यानंतर संजय जगतापजी, त्याच्यानंतर दुर्गाडे सरजी, त्याच्यानंतर अशोक टेकावडेजी, जालंधर कामटे आणि आपले झेंडे, आपले संभाजी झेंडेजी, या साही जणांशी मी सकाळी आज बोलायचं. मी साही जणांना आज फोन केला आणि सगळ्यांचं एकच मत झालं की आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत आणि सगळ्यांनी समंजसाची भूमिका घ्यावी आणि एक पोलिसांबरोबर रिव्ह्यू. तो एस पी इथे आले होते, त्याच्यामुळे आमचं काल ठरलं होतं, काल तिथूनच मी त्यांना फोन केला होता. दीड वाजताची मीटिंग होती आणि त्याच्यात सहा मुलं जी अटक झालेली आहे त्याच्यासाठी भालेराव नावाचे आमचे वकील आहेत, ते आता कोर्टात उभे आहेत. आता त्यांच्याशी आमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. तर होपफुली आज आमचा प्रयत्न आहे की आजच बेल व्हावी. हे कोणी दहशतवादी किंवा कोणी नोकर नाही, आपली purandar ची शेतकऱ्यांची लेकरं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना लवकरात लवकर बेल मिळावी आणि जी काही इन्क्वायरी यांना करायची ती पोलिसांनी करावी. पण माझी आणि सगळे जे अनेक वर्षाचे लोकप्रतिनिधी, ज्यांना सहा जणांची नावं मी घेतली, ती सगळ्यांची चर्चा केलेली आहे आणि सगळ्यांचं एकच मत आहे की जे काही सरकारने निर्णय घ्यावा तो अतिशय संवेदनशीलपणे हा घ्यावा. आम्ही महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकदा यांची कृती समिती ठरली की त्या सगळ्यांना घेऊन आम्ही सगळे, मी सहाही जणांना विनंती केली की आपण सगळे एकत्र मिळून माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेटूया. मला विजय बापू शिवतारे असंही म्हणाले की त्यांचं कालच मुख्यमंत्र्यांशीही बोलणं झालंय, एकनाथ शिंदे साहेबांशीही बोलणं झालंय. त्यामुळे सगळेजण आम्ही कोऑर्डिनेशननी काम करतोय आता आणि आमची समंजसाची भूमिका आहे. सरकारनेही तो संवेदनशीलपणा दाखवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांशी आपण चर्चा करणार आहात का? कारण का येथील सर्व ग्रामस्थांचा वारंवार या विमानतळाला विरोध आहे. काही जण म्हणतात आमचा पाठिंबा आहे, काही संभ्रम देखील करतायत की
नाही, आम्ही आज कृती समितीला मी विनंती केली की एकदा सगळी कृती समिती झाली आणि सगळे सात सहा नेतृत्व आहे ज्यांनी कधी ना कधी विधानसभेचं इलेक्शन लढलंय किंवा ते इथले स्थानिक आमदार राहिलेले, आम्ही सगळ्यांनी पुरंदरवासी म्हणून आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही एकत्र सगळ्यांनी भेटावं असा आमचा प्रयत्न राहणार.
ताई, तुमचा पाठिंबा आहे का या सगळ्या विमानतळाला? आपली काय भूमिका आहे?
मी कालच तुमच्याही चॅनलशी बोलले, माझी भूमिका स्पष्ट आहे की आमचा कुठल्याच महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या कुठल्याच विकासाला आमचा विरोध नाही, पण विकास अशाच ठिकाणी व्हावा जिथे शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स, म्हणजे शेवटचा शेतकऱ्याचं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत land acquisition कुठल्याही उप उपक्रमासाठी सरकारने करू नये, ही आमची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. मग तो एअरपोर्ट असू दे इथला पुरंदरचा किंवा हवेलीचा रिंग रोड आहे, दोन्ही ठिकाणी विरोध चाललाय. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला विनम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की बाबा जे काय कराल ते लोकांना कॉन्फिडन्समध्ये घ्या, लोकांचा शेतकऱ्यांचा मान सन्मान करा, त्यांच्याशी डायलॉग करा, संवेदनशीलपणा महाराष्ट्र सरकारने दाखवावा आणि कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही ही खबरदारी सरकारने घेतली.
हो मॅडम, मॅडम, मॅडम. चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक फॉर्म्युला दिलेला आहे, सात दिवसामध्ये त्यांच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या संदर्भात आपण काही शेतकऱ्यांशी बोलणार आहात का?
नाही, दोन आठवडे दिलेले आहेत सरकारने. त्या दोन आठवड्यामध्ये ही कृती समिती आहे, ही कृती समिती बसेल, ते सगळे चर्चा करतील, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत, विरोध आहे, काय जे काय असेल ते समिती ठरवेल, ती अपलोड करेल महाराष्ट्र सरकारच्या, आणि दोन आठवड्यांनी मग बघू काय होतं. तोपर्यंत आपण त्यांना वेळ देऊया या शेतकऱ्यांना. आणि माझी तोपर्यंत विनंती राहिली आहे की कुठलाही ड्रोन, कुठलाही सर्वे काही नाही, विश्वासाच्या नात्याने शेतकरी अतिशय समंजसपणे आता निर्णय घेत आहेत. त्याच्यामुळे माझी सरकारलाही विनंती राहील की जोपर्यंत फायनल निर्णय नाही, दोन्ही बाजू शेतकऱ्यांनी तर शांततेचा मार्ग घेतलेलाच आहे, त्याच्यामुळे सरकारनेही तो शब्द पाळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
कोर्ट
शेतकऱ्यावर ज्या गुन्हे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्हे मागे घेण्यासंदर्भात आपण काय?
हो, त्याची सविस्तर चर्चा झालेली आहे. ते सगळा त्याचा अभ्यास करून दोन चार दिवसात त्याच्यातून पोलिसी मार्ग काढतील.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असा आज कोर्टाने आदेश दिलेला आहे. कसं बघता तुम्ही याकडे?
नाही, मी त्याचं स्वागतच करते. अनेक महिने आम्ही ती मागणी करत आहोत, कारण का त्याच्या भरडला जातोय तो शेवटचा माणूस. पण आता सरकार कसं घेणार, आरक्षणाचं काय होणार वगैरे काही सूचनाही आलेल्या आहेत असं दिसतंय. त्याच्यामुळे ते सगळा एकदा तो ती ऑर्डर आली की नक्की आपल्याला कळेल की काय त्याच्यात काय काय गोष्टी त्या ऑर्डरमध्ये आल्या.
ताई, आपण बघितलं की पहलगाममध्ये हल्ला झाला, दररोज अटॅक होईल अटॅक होईल असं सांगण्यात येते, परंतु अद्याप त्या ठिकाणी निर्णय घेतला जात नाही.
मॉकड्रिल देखील करायचं आहे.
आम्ही सगळ्यांनी जेव्हा आम्ही ऑल पार्टी मीटिंगला गेलो होतो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मला तिथे जायची संधी मिळाली आणि तेव्हा आम्ही विरोधात असलो तरी भारतावर हल्ला झाला होता, म्हणून आम्ही सगळ्यांनी एक मताने त्या दिवशी निर्णय घेतला की कोणीही विरोध करणार नाही. हा भारतावरचा हल्ला आहे. भारताचं ऐक्य, शांतता ही जपणं ही आमच्या सगळ्यांचीच नैतिक जबाबदारी आहे. जेवढी सरकारची आहे तेवढी आम्हीही त्याच्यात सहभागी आम्ही झालो आणि आम्ही सांगितलं की एक पुढचे दोन तीन आठवडे आम्ही सरकारवर कुठलीही स्पेसिफिक टीका करणार नाही. आता आम्ही एक तर मागणी करतोय की पार्लमेंटचं एक सेशन घ्यावं, त्याच्यात सविस्तर याच्यावर भारत सरकारने काय झालं हे देशालाही सांगावं, पार्लमेंटलाही सांगावं आणि त्यातून पुढे काय सरकारच्या मनात आहे ती भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. पण आता पंधरा दिवस झाले, आम्ही सातत्याने भारत सरकार काय निर्णय घेत आहे याची वाट बघतो.
मॉकड्रिल बऱ्याच ठिकाणी.